नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र Aboli डॉक्टरकडनं आलेली असते, परंतु तिला कामासाठी बाहेर पडायचं असतं. अंकुश मात्र तिला अडवत असतो, परंतु ती म्हणते महत्त्वाचं काम आहे आणि ती मनवाला सांगते तू पण माझ्यासोबत तयार होऊन चल, कारण की तुला पण या केसची स्टडी करायची आहे. दुसरीकडे मात्र आता इकडे जेव्हा Aboli बाहेर पडते तेव्हा मात्र पौर्णिमा तिच्या सासू सासऱ्यांना त्रास द्यायला येते की खरं सांगायचं आहे. तेव्हा तिची सासू म्हणते तुलाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे, आम्ही तुला त्रास दिलेला नाही, पण आम्हाला मात्र आमच्या नातीची काळजी वाटते, कुठे आहे ग ती सांग आम्हाला. तर तेव्हा मात्र ती गप्पा बसा म्हणून ओरडते. इतक्यात मात्र आता लगेचच तिथे अंकुश त्याची टीम घेऊन येतो आणि लगेचच आता ती घाबरते. तर तेव्हा मात्र अंकुश म्हणतो काय ग तू भूत आहेस ना, मग आम्हाला बघून कशी घाबरली? तर त्याच्यासोबतचे कॉन्स्टेबल म्हणू लागतात की हो ना सर, बघा ना कशी घाबरली ती. तर तेव्हा लगेचच अंकुश म्हणतो बरोबर आहे, कायद्याला घाबरायलाच पाहिजे, मग तो माणूस असो किंवा भूत असो. आणि त्यानंतर मात्र अंकुश पुरावा देतो की ही पौर्णिमा नसून सुप्रिया आहे आणि त्याचा पुरावा मात्र तो सगळ्यांना देतो. दुसरीकडे मात्र अंकुश Aboli बाहेर जाण्यासाठी तयार होतात आणि ते बाहेर पडतात घरातल्यांचा आशीर्वाद घेऊन. आणि त्यानंतर मनवा मात्र त्यांना जेवणाचा डबा वगैरे देते. तेव्हा मात्र रमा सांगू लागते बाहेरचं काही खाऊ नका, यातलंच जेवा असं म्हणून. आणि आता दोघेही जण त्यांचा आशीर्वाद घेऊन तिथून निघून जातात. इकडे मात्र दोघेही बाहेर पडल्यावर रमा आता मनाशी म्हणू लागते की माझ्या अंकुश Aboliची काळजी कर, तेव्हा त्यांचं रक्षण कर. Aboliसोबत सध्या जे काही घडतं आहे ना ते सगळं बाहेर पडू दे, त्यांच्या पाठीशी कायम राहा. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आरशासमोर Aboli असते आणि तिला समोर पौर्णिमा दिसत असते. ती मनाशी म्हणत असते की तू का माझा छळ करते आहे, माझ्या मागे मानगुटीवर भूत बनून का त्रास देते आहे. आणि त्यानंतर मात्र हळूहळू दोघी हात पुढे करतात आणि एकमेकींना सेकंड देतात आणि त्यानंतर त्या समोर येतात. तर ती पौर्णिमा नसून सुप्रिया असते. इकडे Aboli म्हणते की जोपर्यंत तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांचे चेहरे समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे
नाटक करणं भागच आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.